चला तर मंडळी, आज आपण बटाटा poha बनवणार आहे आणि मुंबई स्टाईलमध्ये आपण इथे बटाटा poha तयार करणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असा जबरदस्त बनणार आहे, कलरफुल आणि खायलासुद्धा खूप टेस्टी. इथे मुंबईमध्ये तर कांदा poha आणि बटाटा poha फेमस आहे. तर तशाच पद्धतीचा आज आपण घरीसुद्धा बनवून तयार करणार आहे. त्याच्यासाठी जास्त काही आपल्याला लागणार नाही इथे आणि एकदम टेस्टी आणि मस्त असा आपला आजचा जबरदस्त बटाटा poha तयार होणार आहे. तर AIK चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी माझ्या बघत राहा, एन्जॉय करत राहा. तर चला आज आपण बटाटा poha बनवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघायचं आहे आपल्याला. तर इथे मी घेतलेला आहे एक मोठ्या साईजचा इथे कप आहे आणि भरून मी घेतलेला आहे इथे poha. नेहमीचाच आहे, नॉर्मली जे आपण घरामध्ये यूज करतो तोच poha. इथे उकळलेला मी एक बटाटा घेतलेला आहे. इथे जास्त क्वांटिटी वाढू शकता पोह्याची आणि बटाट्याची. तर सर्वात आधी आपल्याला poha इथे एका बाउलमध्ये ॲड करायचा आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जास्त पाण्यानं आपण जर poha धुतला तर काय होणार आहे की poha तुटून जातो आणि तुकड्यामध्ये राहिला ना तर आपला poha एकदम सिल्की राहणार नाही. त्याच्यामुळं जास्त पाण्यानं धुवायचं नाही, याला वॉश करायचं नाही, त्याच्यामुळं काय poha तुटून जाणार. तर बटाटा आपण उकळलेलाच आहे, तर इथे बारीक बारीक काप करायचे आहे आपल्याला, जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही आहे, तर मीडियम साईजचे करायचे आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर इथे एका बटाट्याचे दोन तुकडे तीन तुकडे करू शकता. तर इथे बारीक करायचे आपल्याला मुलांच्या टिफिनमध्ये किंवा आपण इथे मस्त असा पोहाचं जे कॉम्बिनेशन राहते आलू poha, तर आपण बनवू शकतो त्याला. तर सर्वात आधी मी इथे poha जे आहे नॉर्मली धुवून घ्यायचा आहे आपल्याला स्वच्छ पाण्याने. पाहू शकता तुम्ही, मस्त असा स्वच्छ धुतलेला आहे मी. तुकड्यामध्ये तुम्हाला दिसत नसेल, एकदम सिल्की आहे. तर चला आता इथे चला तर इथे मी पॅन घेतलेला आहे आणि गॅससुद्धा बंद आहे. आता आपल्याला इथे जास्त ऑइल न घालता आपण इथे poha तयार करणार आहे. एकदम हेल्दी poha आपण बनवणार आहे सकाळच्या नाश्त्यामध्ये. पाहू शकता इथे तीन टीस्पून घेतलेला आहे मी ऑइल, जास्त ऑइल घालणार नाही, एकदम आपल्याला मस्त मोकळा आपला इथे poha तयार करायचा आहे. आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. सर्वात आधी इथे मी मुंगफल्लीचे दाणे ॲड केलेले आहे. पाहू शकता इथे क्वांटिटी वाढवू शकता. नेहमीसारखे मी तुम्हाला सांगत राहते की जसा तुम्हाला क्वांटिटीमध्ये कमी जास्त करू शकता. तर आपले मुंगफली भाजले गेलेली आहे. आता इथे कढीपत्ता ॲड केलेला आहे मी, दोन इथे बारीक काप केलेली हिरवी मिरची आहे आणि इथे मीठ घालायचं आहे आपल्याला, आवडीनुसार मीठ इथे कमी जास्त करू शकता. तर इथे मी कसून घेतलेला आल्याचा तुकडा आहे, इथे पाहू शकता. याच्यामुळं काय होतं, खूप टेस्टी बनतो आणि स्वादसुद्धा खूप चांगला येतो. याच्यामुळं आपल्याला इथे आल्याचा कंपल्सरी तुकडा घालायचा आहे, जसा मुंबईमध्ये घालतो तसाच. इथे मी घेतलेला आहे एक मोठ्या साईजचा कांदा, इथे बारीक चॉप केलेला आहे. आता इथे आपल्याला कांद्याला मस्त भाजून घ्यायचा आहे बारीक. तर इथं मस्त असा आपला भाजला गेलेला आहे कांदा, पाहू शकता तुम्ही.
जास्त वेळ लागत नाही, एकदम आपण फटाफट हा नाश्ता बनवून तयार करू शकतो. आता इथे घालायचा आहे आपल्याला बटाटा, जे आपण बारीक कट केलेला आहे आणि याला मस्त असा मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, जास्त वेळ न घालवता आपण फटाफट हा नाश्ता तयार करत आहे. इथे हळद घालायची आहे अर्धा टीस्पून आपल्याला आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं कलर खूप छान येतो, ना नॅचरली कलर आहे आपला, याच्यामध्ये आपल्याला कोई कलर वगैरे ॲड नाही करायचा. तर पाहू शकता तुम्ही. आणि इथे साखर घ्यायची आहे. मी इथे अर्धा निंबू ॲड केलेला आहे रस, इथे स्किप झालेला आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवू नाही शकली, पण इथे निंबाचा रस घालायचा आहे, त्याच्यामुळं कसा खट्टा मिठ्ठा स्वाद येतो. इथे दोन टीस्पून मी साखरसुद्धा घातलेली आहे. तर याला मस्त असा मिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, जास्त वेळ लागत नाही हा नाश्ता तयार करण्यासाठी. तर इथे आता आपल्याला बारीक कट केलेला कोथिंबीरसुद्धा घालायचा आहे, त्याच्यामुळं खूप टेस्टी असा दिसतो बी आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी लागतो. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला झूम करूनसुद्धा दाखवते की आपला poha एकदम सिल्की झालेला आहे. पाहू शकता तुम्ही. आणि कांदा आपण इथे बारीक कट केला होता, त्याच्यामुळे आपण इथे कांदा poha नाही बटाटा poha बनवत आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे कांदा जे आहे तर बारीक कट करायचा आहे जास्त, त्याच्यामुळे आपल्याला कांदा इथे पोह्यामध्ये दिसणारसुद्धा नाही. तर पाहू शकता तुम्ही मस्त. आता इथे आपल्याला दोन मिनटं असे ठेवायचे आहे. चला तर दोन मिनटं इथे ठेवून आपल्याला मस्त असे मसाले कोट होऊन जातात तोपर्यंत पाहू शकता गॅस बंद आहे, दोन मिनटं झालेले आहे. तर आता इथे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे poha. पाहू शकता तुम्ही मस्त असे सिल्की आपले पोहे, जसे आपण मुंबईमध्ये चौपाटीवर पाहतो तशाच पद्धतीचा इथे आपण poha तयार केलेला आहे. एकदम जबरदस्त कलरफुल पाहू शकता. इथे जर आपल्याला जास्त डेकोरेट व्हेजिटेबलमध्ये करायचं असलं तर आपण इथं करू शकतो. चौपाटीवर लोक इथे मस्त दही वगैरे टाकतात, खटाई वगैरे टाकते. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की ते चटण्या वगैरे ॲड करू शकता तुम्ही. इथे मी सुका व नारळ घेतलेला आहे, ते पावडर इथे ॲड केलेला, ओला नारळसुद्धा घेऊ शकता तुम्ही. थोडासा कोथिंबीर ॲड करायचा आहे आपल्याला, इथे टमाटर वगैरे ॲड करायचं आहे. चटण्या वगैरे इथे तुम्हाला आवडीनुसार इथं टाकायचे असेल तर मस्त टाकून खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. तर मी ते चटण्या वगैरे नाही टाकणार. मस्त इथे खट्टा मिठा स्वाद आहे. इथे साखरसुद्धा आपण घातलेली होती, तर निंबूचा स्वाद इथे आपण मस्त एन्जॉय करणार आहे. पाहू शकता जबरदस्त. तर इथे मी घेतलेले आहे अनारचे दाणे, पाहू शकता. तर इथे मस्त कलरफुल जर टाकले ना दिसायला खूप छान आणि खायला तर टेस्टीच टेस्टी. तर असे तुम्ही घरी नक्की एक वेळा बनवून बघा, एन्जॉय करा आणि मुलांना तुम्ही एन्जॉय करून मस्त मुंबई स्टाईलमध्ये आलू पोहाचा एन्जॉय करू शकता तुम्ही, पाहू शकता. तर जबरदस्त खिले खिले आपले आजचे पोहे तयार झालेले आहे. जर तुम्हाला आजची रस रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी माझ्या बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. चला तर मंडळी, भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.